Shri Swami Samarth. Lakshmi बनून येतात या दहा नावाच्या मुली सासरी भरभराट आणतात. मित्रांनो, ज्यो ज्योतिषशास्त्रात नाव आणि त्या नावाच्या सुरुवातीच्या अक्षरांना विशेष असं महत्त्व आहे. असे मानले जाते की काही नावाच्या अक्षरापासून सुरू होणाऱ्या मुली खूपच नशीबवान असतात. त्या फक्त स्वतःचे आयुष्य यशस्वी करत नाहीत, तर त्या ज्यांच्याशी जोडल्या जातात त्यांच्या नशिबालाही उजळवतात. म्हणून जर कोणाचे काम सतत अडत असेल, आयुष्यात त्रासच मागे लागत असेल, तर अशा नशीबवान मुलीशी नाते जोडणे खूप शुभ मानले जाते. महिलांचं भाग्य विवाहानंतर अधिक प्रबळ होतं. या महिला केवळ आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात स्थायित्व किंवा यश आणत नाहीत, तर सासरी आदर आणि सन्मान प्राप्त करतात. या मुली वडिलांसाठी आणि पतीसाठी सौभाग्य घेऊन येतात. तर चला जाणून घेऊया अशा काही नशीबवान मुलींबद्दल ज्या नावाच्या काही खास अक्षराने सुरू होतात. ज्या घरी त्यांचे सासर वसते तिथे आनंद, समृद्धी, सौ सौख्याचे आगमन होते. अशा मुली अत्यंत भाग्यवंत असतात. या मुली इमानदार असतात, चारित्र्यसंपन्न असतात, समजदार असतात, हुशार असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मेहनती असतात. आपला संसार नीट पार पाडतात. मात्र हे सर्व जाणण्यापूर्वी जर तुम्हाला वाटत असेल की देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सरेवर हवी, तर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, जय श्री Swami samartha नक्की लिहा. एक अक्षराच्या नावाच्या मुली खूप हुशार आणि भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या पुरुषाशी लग्न करतात त्यांच्या नशिबात लग्नानंतर जबरदस्त बदल होतो. ज्या महिलांचे नाव अ ने सुरू होते त्या खूप भाग्यवान असतात. ती जिथे जाते तिथे संपत्ती, समृद्धी, आनंद आणि शांती आपोआप येते. या मुली कुटुंबात भाग्य आणतात आणि त्यांच्या वागण्याने सर्वांचे मन जिंकतात. ती तिच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान मानली जाते. या सर्व मुली ज्या घरात जातात तिथे कधीच पैशाची कमी जाणवत नाही. त्या जिद्दी असतात. एकदा काही ठरवले की ते पूर्ण केल्याशिवाय शांत राहत नाहीत. ब अक्षर नावाच्या मुली मुलींमध्ये जन्मजात नेतृत्व क्षमता असते. ती कठीण परिस्थितीतही खंबीर राहते आणि तिच्या शहाणपणाने प्रत्येक समस्या सोडवते आणि तिचे ध्येय साध्य केल्यानंतरच समाधानी होते. या मुली पती आणि कुटुंबासाठी शुभ मानल्या जातात. या मुली सासरच्यांसाठी खूपच शुभ ठरतात. त्या आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन सासरी जातात. त्यांचा स्वभाव प्रसन्न, सेवाभावी असतो. त्या सासू सासऱ्यांची सेवा करतात, घरात आनंदाचे वातावरण निर्माण करतात. ड अक्षर नावाच्या मुली या मुलींवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा असते. त्या ज्या घरात जातात तिथे पैशाची समस्या कधीच राहत नाही. त्यांचे भाग्य प्रबळ असते. या जास्त मेहनती असतात आणि कोणताही संघर्ष न करता त्यांना आयुष्यामध्ये सतत यश मिळ मिळवतात. ई ई अक्षर नावाच्या मुली या मुलींना सासरी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. त्यांचा पाय ज्या घरात पडतो तिथे दारिद्र्यता दूर होते. त्या पतीसाठी भाग्यवंत असतात. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते. त्या सासरचं हृदय जिंकून तेथे राज्य करतात. ग जी अक्षराच्या अक्षर नावाच्या मुली मुलीच्या सासरी पाऊल ठेवतात तिथे धनधान्याची भरपूरता येते. त्या देवी लक्ष्मीचे रूप मानले जातात. त्यांचा पतीही करिअरमध्ये यशस्वी होतो. पतीला कधीच कोणत्या कामामध्ये अडचण येत नाही. सर्व कामे अगदी सहजरित्या पूर्ण होतात आणि त्यात पतीच्या आयुष्यात आल्यापासून पतीचे आयुष्य पूर्णपणे बदलते. पतीच्या आयुष्यामध्ये श्रीमंती येण्यास सुरुवात होते. के क अक्षर नावाच्या मुली या अक्षराच्या मुलींवर लक्ष्मी आणि कुबेराची कृपा असते. त्या सासरी गेल्यावर तिथल्या संपत्तीत अधिक वाढ होते. त्या सासरच्यांचा विश्वास संपादन करतात, जबाबदारी पेलतात. त्या कुठल्याही कामात यशस्वी होतात. कधीच कोणती जबाबदारी त्या नाकारत नाहीत. सर्व जबाबदारी त्या अगदी प्रयत्नांच्या पराकाष्ठेने पार पाडतात. त्या त्यांच्या पतीसोबत खंबीरपणे उभे राहतात. एल ल अक्षर नावाच्या मुली या मुली अत्यंत भाग्यवान मानल्या जातात. त्या ज्या घरात जातात तिथे कधीच आर्थिक तंगी येत नाही. त्या हुशार, मनमिळावू असतात. सगळ्यांचा विचार करणारे असतात. त्या पतीसोबत सदैव खंबीरपणे उभा राहतात. नेहमी पतीची आणि सासरच्यांची सेवा करण्यात या मग्न राहतात. कोणत्याही कामामध्ये त्या चुकारपणा करत नाहीत. एन न अक्षराच्या नावाच्या मुली सासर आणि पतीसाठी अतिशय लकी असतात. त्या सासरी माणसं मान मिळवतात आणि घरात आनंद निर्माण करतात. त्या नेहमी व्यावहारिक आणि आर्थिकदृष्ट्या चतुर असतात. त्या त्यांच्या पतीला व्यवसायातही मदत करतात आणि पतीच्या आर्थिकदृष्ट्या खूप जास्त प्रगती करतात. पी प अक्षराच्या नावाच्या मुली या मुली खूप भावूक, प्रेमळ असतात. त्या त्यांच्या पतीसाठी फारच लकी ठरतात. त्यांच्या घरात नेहमी आनंद, प्रेम, सौख्य नांदते. पी अक्षर असणाऱ्या मुलींमध्ये उत्साह, आत्मविश्वास त्यांना जीवनात यशाच्या शिखरावर घेऊन जातो. त्या कुटुंबासाठी भाग्यवान आहे आणि तिला तिच्या सासरच्या घरात आदर आणि प्रेम मिळते. तसेच प अक्षराने सुरू होणाऱ्या मुली साध्या स्वभावाच्या असतात. ती तिच्या बोलण्याच्या अनोख्या शैलीने सर्वांना जिंकते. त्या संवादात प्रावीण्य मिळवलेल्या असतात आणि आपल्या सासरच्यांचे मन पटकन जिंकतात. सासरी त्यांना खूप मान सन्मान मिळतो. यस. स अक्षराच्या नावाच्या मुली. या मुलींना नशिबाची साथ लाभलेली असते. त्यांची ते जिथे जातात तिथे भरभराट होते. या मुली अत्यंत आकर्षक आहेत. त्यांच्या करिअरमध्ये उंची गाठतात आणि जिथे जातात तिथे सकारात्मक ऊर्जा पसरवतात. त्यांचे बोलणे आणि वागणे इतरांना आकर्षित करते. त्या संस्कारी, मेहनती आणि समजूतदार असतात. त्यांचा स्वभाव इतका गोड असतो की कोणाचंही मन अगदी सहजरित्या जिंकतात. त्यामुळे त्यांच्या पतीचेही त्यांच्यावर खूप प्रेम असते. सासरच्यांचे हे त्यांच्यावर खूप प्रेम असते. अशा मुली सदैव सगळ्यांच्या आवडीनिवडीचा मान राखतात. व्ही. व अक्षर नावाच्या मुली. या मुली आनंदी स्वभावाच्या असतात. त्यांचे नशीब प्रबळ असते आणि त्या जिथे जातात तिथे समृद्धीचे वातावरण तयार करतात. त्यांच्या पतीसाठी भाग्यवंत ठरतात. शेवटी एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो, नशीब फक्त नावावर अवलंबून असते असं नाही, तर आपल्या कर्म, ग्रहांची दशा आणि आपल्या विचारसरणीवर खरे सौभाग्य अवलंबून असते. जर तुमचे नाव या भाग्यशाली नावांमध्ये अक्षरांपैकी एखाद्या अक्षराने सुरू होत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर जय माता लक्ष्मी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Shri Swami Samarth.